कराडचे सुपुत्र महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष शिवराज मोरे यांचे प्रदेशाध्यक्ष नियुक्तीनंतर प्रथमच कराड शहरात मोठ्या जल्लोषात फटाक्याच्या आतषबाजीस काँग्रेसच्या जयघोषात स्वागत करण्यात आले. कराड शहरातील महात्मा गांधी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज दत्त चौक, कराड येथे काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. प्रारंभी तासवडे टोलनाका येथे कराड उत्तर काँग्रेसच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यानंतर स्वर्गीय प्रेमिला काकी व दाजीसाहेब चव्हाण यांना पाटण कॉलनी येथे अभिवादन, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधी येथे त्यांनी अभिवादन केलं. यानंतर कराड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले स्मारकास अभिवादन केलं. यावेळी कराड दक्षिण, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या राज्याच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आज माझ्या कराड शहरामध्ये आज येण्याचा योग आला. उत्साहाने आणि अतिशय उमेदीने सर्व काँग्रेस पक्षाच्या विचारधारेला मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्याबद्दल कराडकरांचे व कराड शहरातील, कराड जिल्ह्यात, कराड तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि युवक काँग्रेसचं अध्यक्षपद मिळाल्यानंतर माझ्यावरती अनेक जबाबदाऱ्या पडलेल्या आहेत आणि त्या जबाबदाऱ्या पेलत असताना मला जाणीव आहे की माझ्या शहराचं नाव, माझ्या गावाचं नाव हे कशा पद्धतीने उंचीवरती नेऊन ठेवता येईल याचा मला विश्वास आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या मदतीने, आशीर्वादाने मी आणखीन त्याला पात्र ठरवून दाखवीन, हीच मला अपेक्षा आहे.
दादा, एक महत्त्वाचा राहुल गांधींनी जो मुद्दा उपस्थित केला, युवक काँग्रेस म्हणून महाराष्ट्रातले काय चळवळ?
नाही, मला एक सांगायचं आहे की आपण सर्वांनी पाहिलं असेल की वोट चोरीचा मुद्दा संबंध देशामध्ये गाजत आहे. कराड दक्षिण मतदारसंघामध्ये देखील आम्ही निवडणुकीच्या पूर्वी जवळपास 4 महिने काम करून हजारो वोटर्स आयडेंटिफाय करून आम्ही निवडणूक आयोगाला दिलेले होते, पण त्यावरती कुठली कारवाई झाली नाही, हे वस्तुस्थिती आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये गेल्या 4 महिन्यामध्ये फिरून मी देखील ह्या सगळ्या प्रोजेक्टमध्ये काम करत आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये जे वोट चोरी होत आहे ती रोखण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये करू. आणि महाराष्ट्राची निवडणूक हे केवळ आणि केवळ वोट चोरून फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत, ह्यात म्हणायला मला काही दुमत वाटत नाही.
दादा, महाराष्ट्रात युवकाचं संघटन.